हाय हॅलो नमस्कार, Shraddha's Kitchen and Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण श्रद्धा's किचनमध्ये पाहणार आहोत मस्त अशी बटर पाव भाजी. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे पावभाजीसाठी मी घरात अवेलेबल असणाऱ्या भाज्या घेतल्यात. एक वाटी वाटाणा, टोमॅटो, फ्लावर, त्याचबरोबर शिमला मिरची, बटाटे आणि दोन कांदे. आता जर तुम्हाला मला एखाद दुसरी नसेल आवडत किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तरीसुद्धा तुम्ही बटाटा आणि वाटाणा वापरून तुम्ही करू शकता. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला कट करून घ्यायच्या. इथे आपण आता वाटाणा आणि बटाटा कुकरला एक दोन शिट्ट्यावर वाफवून घेणार आहोत आणि ज्या बाकीच्या भाज्या आहेत त्या बारीक एकदम कट करून घेणार आहोत. मी आहे ना सर्व भाज्या अशा बारीक कट करून घेतल्यात. तुम्ही बघू शकता फ्लावरचे म्हणजे तुरे असतात ना ते असे बारीक कट करून घेतले, टोमॅटोसुद्धा. आणि इथे ना मी बटाटा आणि वाटाणा आहे ना कुकरला लावलं होतं, ते छान हे बघा वाटाणा पण आपला छान वाफरला आहे आणि बटाटे पण उकडलेत. आता आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे. चला तर आता आपण पुढची तयारी करू. इथे मी पॅन तापत ठेवलाय. आता याच्यामध्ये आपल्याला बटर घालायचे. इथे मी बटरचे छोटे छोटे दोन क्यूब घेतलेत. तुम्हाला जर बटर नसेल टाकायचं तर तुम्ही त्याऐवजी तेलही टाकू शकता. आता बटर मेल्ट होऊ द्यायचे आपल्याला. छान बटर छान मेल्ट झाले. आता त्यातच घालायचे आपल्याला एक चमचा जिरं. जिरं छान फुलू द्यायचे आपल्याला याच्यामध्ये. जिरं छान फुललं की आता आपण घालणार आहोत आलं लसणाची पेस्ट. मी छान उकळीमध्ये कुटून घेतली याला. हेही छान आपल्याला परतून घ्यायचं त्याचा कच्चा वास जाईपर्यंत. छान परतला गेलाय. आता आपण यात घालणार आहोत कांदा. कांदाही आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान परतला गेलाय. आता या स्टेजला आपण यात घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो छान मऊ होऊ द्यायचे आपल्याला याच्यामध्ये. टोमॅटो छान थोडे परतले की यातच आपल्याला घालायचं आहे फ्लावर. पण हा फ्लावर आपल्याला थोडासा धुवून घालायचा आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे म्हणजे तो पटकन शिजला जातो. आता सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बरोबर इथे घालायचं आहे आपल्याला शिमला मिरची. तुमच्याकडे जर पिवळी शिमला मिरची अवेलेबल असेल तर तुम्ही ती सुद्धा घालू शकता. आता हे सर्व भाज्या आपल्याला असं परतून घ्यायच्यात आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला याला वाफ काढायची, म्हणजे आपल्या भाज्या छान वाफलल्या जातात आणि पटकन स्मॅश होतात. आता झाकण ठेवून आपण याला एक पाच मिनिटासाठी वाफ काढणार आहोत. सर्व भाज्या अशा एकजीव झाल्यानंतर यात थोडंसं आपण मीठ घालणार आहोत, ज्याने काय होईल ना आपल्या भाज्या पटकन मऊ होतील आणि पटकन शिजल्या जातील. मीठ घालून एक आपल्याला पाच मिनिटासाठी याला वाफ काढायची आणि त्यानंतर आपण ह्या भाज्या सर्व स्मॅश करून घेणार आहोत.
एक पाच मिनिटानंतर आपल्या भाज्या छान मऊ शिजल्यात. आपल्याला जास्त गाळ पण नाही करायच्या आहेत, हलक्याशा शिजून द्यायच्यात. म्हणजे बघा फ्लावर पण आपला मस्त असा स्मॅश होतोय लगेच. आता या स्टेजला आहे ना आपल्या आपल्याला याच्यामध्ये भा बाकीच्या भाज्या ॲड करायच्यात. आता या स्टेजला आपण यात घालणार आहोत आपण वाफवून घेतलेला वाटाणा, तो मी इथे स्मॅश केला आहे आणि त्याचबरोबर उकडलेले बटाटेसुद्धा इथे स्मॅश करून घालायचे आहेत आपल्याला. आणि हे सर्व छान एकजीव करून घ्यायचे. आता जर गरज पडली तर इथे आपल्याला थोडंसं पाणी ॲड करावं लागेल भाज्या शिजण्यासाठी. जास्त पण नाही ॲड करायचं, म्हणजे पा पातळही नको आहे आपल्याला भाजी, थोडीशी घट्टच हवी आहे. हे सर्व छान एकजीव झाले. आता यामध्ये ना आपण थोडंसं म्हणजे जवळपास अर्धा कप पाणी यात ॲड करणार आहोत, तेही गरम उकळतं पाणी. एक कपभर पाणी ॲड करायचे आणि स्मॅशरने आपण सर्व भाज्या अशा स्मॅश करून घ्यायच्यात, म्हणजे सर्व एकजीव होतील. आणि जास्त आपल्याला फाईन पेस्ट पण नको आहे त्याची, थोडं थोडंसं दाताखाली भाज्या आल्या पाहिजेत आपल्या, म्हणजे त्या टेस्टी लागतात. आता सर्व आपण असं स्मॅश करून घ्यायचे. आपले सर्व भाज्या अशा स्मॅश करून झालेल्या आहेत. आणि या स्टेजला आता आपण याला एक दोन मिनटं आणखीन वाफ काढायची, म्हणजे बटाटा आणि वाटाणा त्याच्यामध्ये मिक्स झालाय, त्याचाही फ्लेवर आपल्या भाज्यांमध्ये उतरेल. आता हे एक पाच मिनिटानंतर आपण बघू शकतोय वा भाज्या छान मिक्स झाल्यात. आता सर्व भाज्या आपण असे एका साईडला करून घेणार आहोत. आपल्याला ह्याच्यात एक बटरचा क्यूब टाकायचा आहे आणि तो छान असा मेल्ट होऊ द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. आता आपण ह्याच्यात कुठलेच मसाले घातले नाहीत, फक्त मीठ घातले आणि भाज्या वाफवून घेतल्यात. त्यामुळे आता आपल्याला इथे बटरमध्ये सर्व मसाले आपल्याला घालायचे. आता आपलं बटर छान मेल्ट झाले, आता आपल्याला घालायचं आहे दोन चमचे लाल तिखट, त्याचबरोबर
दोन चमचे पावभाजी मसाला.
एक पाव चमचा हळद, त्याचबरोबर चमचा गरम मसाला. आता हे मसाले आपल्याला छान बटरमध्ये मिक्स करायचे आणि आपल्या भाजीमध्येही मिक्स करून घ्यायचे सर्व. ठेल्यावर आहे ना ते लोक असंच करतात, म्हणून मग त्यांची पावभाजी असते ना ती खूप टेस्टी लागते, त्यामुळे आपण असं करतोय. आता इथे ना आपल्याला पुन्हा एकदा एक एक कप पाणी ॲड करायचे गरम आणि सर्व एकजीव करून घ्यायचे. तुम्ही याच्यासाठी याच्यामध्ये ना कलरसाठी बीटसुद्धा वापरू शकता. बीटने सुद्धा खूप छान कलर येतो आणि बीट हे खायला सुद्धा खूप चांगलं असतं शरीरासाठी. आता सर्व भाज्या आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यात. आता इथे पुन्हा मी एक दोन कप पाणी घालणार आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत मी इथे चार कप पाणी वापरले.
तुम्हाला भाजी कितपत घट्ट हवी आहे की पातळ हवे त्यावर पाण्याची क्वांटिटी अवलंबून आहे. आता सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर आपण याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी अगोदर मीठ आपण टाकलं होतं त्यामुळे आता थोडंच घालायचे, चवीपुरतं मीठ. आणि सगळ्यात शेवटी खूप सारी कोथिंबीर. अशा प्रकारे तयार आहे ते आपली पाव भाजी. मस्त गाड्यावर मिळते ना तशी पाव भाजी. हे बघा, थिकनेस तुम्ही बघू शकता. आता याला आहे ना जर तुम्हाला घट्ट हवी असेल तर आणखीन त्याला एक पाच मिनटं अशीच उकळू द्यायची हाय फ्लेमवरती पण. मस्त भाजी आपली इथे छान उकळलेली आहे आणि वास तर इतका सुंदर येतोय ना की मस्तच. मस्त ठेल्यावर मिळते ना तशी पाव भाजी आपण इथे आज बनवली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि असं काही नाही की वेळ जास्त लागतो, खूप कमी वेळात जर तुमची पूर्वतयारी असेल ना, भाज्या वगैरे कट केलेल्या असेल ना, तर पटकन भाज्या शिजतात आणि लगेच होते. आता आपण पाव तळायला घेऊयात. सर्व बटर स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. आणि त्यात आहे ना आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर, आणि त्यातच आपल्याला पाव छान भाजून घ्यायचे. एका वेळेला जेवढे बसतील तेवढे पाव इथं आपण ठेवून घ्यायचे. आपले मस्त असे दोन्ही बाजूनी शेकून झालेले आहेत. आता आपण सर्व करूया.
अशा प्रकारे तयार आहे इथे आपली मस्त अशी ठेल्यावर मिळते तशी पाव भाजी. आपण भाज्या सर्व बारीक कट करून घेतल्यात त्यामुळे आपल्याला दाताखाली त्या भाज्यासुद्धा येणार आहेत. जर आपण हे कुकरला शिजवलं ना तर पूर्ण गाळ होतात, त्यामुळे आपण कुकरला इथे नाही शिजवलं. आणि हो, यामध्ये ना तुम्ही आणखीन ॲडिशनल गाजर किंवा बीट हे काहीही टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन भाज्या ह्याच्यात ॲड केला तरी चालतात. सगळ्यात शेवटी वरून असं
त्यावर मस्त असं बटर घालायचं आणि तळलेले पाव, सोबतच कांदा, त्यावर थोडीशी कोथिंबीर मस्त अशी आणि लिंबू.
अशा प्रकारे तयार आहे इथे आपली मस्त अशी बटर पाव भाजी. तर मग ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, तुम्ही ही नक्की ट्राय करा.
रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.